जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत सुरू असलेल्या संवादवारी उपक्रमातून राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजना, उपक्रम, अभियान आणि निर्णयांची माहिती प्रभावीपणे मिळत आहे. पालखी सोहळा समाप्तीनंतर संवादवारी पाहो सुखाचा सोहळा हा उपक्रम माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीने राज्याच्या सर्व भागात राबवण्यात यावा अशी अपेक्षा इंदापूर येथे पालखीतळ परिसरात आयोजित प्रदर्शनाला भेट देणाऱ्या वारकऱ्यांनी व्यक्त केली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातर्फे आयोजित संवादवारी उपक्रमांतर्गत तीस पॅनल असलेले प्रदर्शन, एल ई डी व्हॅन व त्यावर नाट्यपथक, आकर्षक चित्ररथ, पथनाट्याद्वारे राज्य शासनाच्या विभागनिहाय योजनांबाबत जनजागृती करण्यात येत आहे. इंदापूर येथे पालखीतळ परिसरात प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. यावेळी या उपक्रमाला वारकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिला आणि ज्येष्ठ नागरिक एस टी बस प्रवास सवलत योजना, उज्ज्वल भविष्याचे संवर्धन, महाराष्ट्राच्या मातृभाषेचे जतन आणि संवर्धन, गतिमान प्रशासन, गुणवत्तापूर्ण शिक्षण आदी विविध योजनांची माहिती असलेले माहिती फलक प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. मुक्कामाच्या ठिकाणी वारकरी प्रदर्शनाला आवर्जून भेट देतात. या योजनांची माहिती जाणून घेत आहेत. प्रदर्शनाची वैविध्यपूर्ण मांडणी आणि सोप्या भाषेत मिळणाऱ्या माहितीमुळे प्रदर्शनाला चांगला प्रतिसाद मिळतो आहे. पालखी सोहळ्यासोबत असलेल्या चित्ररथही वारकऱ्यांसाठी आकर्षक ठरले आहेत. अनेक ठिकाणी वारकरी चित्ररथासोबत छायाचित्र घेताना दिसत आहेत. वारीसोबत चालणाऱ्या एल ई डी व्हॅनवरील मोठ्या पडद्यावर दृकश्राव्य चित्रफितीच्या माध्यमातून शासनाच्या लोककल्याणकारी योजनांची माहिती दिली जाते. लोककला पथकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी भजन, विठुनामाच्या गजरासोबत रंजक पद्धतीने शासकीय योजनांची माहिती दिली जाते. सोबतच स्वच्छता आणि आरोग्यविषयक माहितीपर संदेशही देण्यात येतात. त्यामुळे या पथकासोबतालीही वारकऱ्यांची गर्दी दिसून येते. विसाव्याच्या ठिकाणी थकवा दूर करताना वारकरी बांधवांचे मनोरंजनही होते आणि सोबत विकासाच्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत असल्याने संवादवारीला चांगला प्रतिसाद मिळत आहे.